नमस्कार. आता रागिणीने खूपच हद्दपार केलेली असते. रागिणी ज्या पद्धतीने वागत असते ती पद्धत खूपच चुकीची असते. रागिणी आकाशला मारण्याचा प्रयत्न करत असते. त्यासाठी तिने एका गुंडाला पैसेसुद्धा दिलेले असतात आणि रागिणीने आकाशच्या गाडीमध्ये परफ्यूम मारायला सांगितलेला असतो, जेणेकरून त्या त्या वासाने आकाशचा जीव जाईल, आकाश गुदमरून गुदमरून मरेल. पण तसं काही होत नाही, कारण भूमीने चांगलाच धडा रागिणीला शिकवलेला असतो. राजाराम काका आणि भूमीचा ऑलरेडी मास्टर प्लॅन ठरलेला असतो. राजाराम काका भूमीला म्हणतात, भूमी, त्या रागिणीला असं वाटत असेल की ज्या गाडीत तिने त्या गुंडाला जो परफ्यूम मारायला सांगितला ज्यामुळे आकाशचा जीव जाईल, त्या गाडीत ऑलरेडी ती स्वतः बसले आणि आपण आकाशला वेगळ्या गाडीत बसवलंय. काय आहे ना भूमी, खरं सांगू का, रागिणी कधी बदलेल या गोष्टीवरती माझा विश्वासच नाही. आणि भूमी, तू जे वागतेस ते योग्य वागतेस. ज्या बाईची सत्य माझ्या समोर आली ना तेव्हाच मी तिला बायको म्हणून नाकारलं. खरं सांगू का, रागिणीसारखी बायको असल्यापेक्षा नसलेली बरी. अगं स्वतःच्याच भाच्याच्या जीवावर उठले ती. खरंच मला कमाल वाटते. प्रॉपर्टी, पैसा इतका महत्त्वाचा की आपणच आपल्या माणसांचा जीव घ्यायचा प्रयत्न करू? नाही, माझ्यासाठी प्रॉपर्टी, पैसा एवढा महत्त्वाचा नाही. माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त आपली घरचे माणसं. ती जर का आपल्या सोबत असतील ना तर कोणत्याही संकटांना आपण सहजासहजी सामोरं जाऊ शकतो, याची खात्री आहे मला. तेव्हा लगेच भूमी बोलते, खरंच राजाराम काका तुम्हाला मानलं पाहिजे, म्हणजे तुम्ही तुमच्या पोटचा मुलगा गमावलात. खरं तर रागिणी आत्या आणि पौर्णिमा आतून मनातून आकाशलाच दोष देत असतात. फक्त एवढंच, रागिणी आत्या काही बोलत नाही आणि पौर्णिमा तोंडाला येईल ते बोलत सुटते. पण खरं सांगायचं तर रागिणी आत्यांच्या मनात जो राग खतखतत आहे ना तो मला दिसतोय, तो मला समजतोय, कळतोय. पण आकाशला मात्र ते दिसत नाही, कारण आकाशने पुन्हा एकदा रागिणी पटवर्धनच्या नावाची पट्टी स्वतःच्या डोळ्यावर बांधून घेतली आहे. पण खरं सांगायचं तर ही रागिणी कारस्थानीच आहे आणि ही बाई कधी सुधारणारच नाही याची खात्री मला आहे. पण या बाईला मात्र मी कधीच सोडणार नाही. या बाईची लायकी मात्र मी हिला दाखवणारच. इकडे आकाश अगदी वेळेवरती स्वतःच्या मीटिंगसाठी पोहोचलेला असतो, पण रागिणी मात्र त्या गाडीत बसल्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. रागिणीला श्वास घ्यायला त्रास होत असतो, ती गुदमरायला लागते. तेवढ्यात मात्र ती गाडी थांबवते आणि त्याच वेळेला भूमी आणि राजाराम काका रागिणीला त्या गाडी बाहेर काढतात.
त्यावेळेला रागिणी भूमीला बोलते, भूमी मला प्लीज डॉक्टरकडे घेऊन जा. तेव्हा लगेच भूमी बोलते, का आत्या, तुम्हाला मी डॉक्टरकडे घेऊन का जाऊ? तेव्हा लगेच रागिणी बोलते, प्लीज प्लीज मला डॉक्टरकडे घेऊन जा. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुमच्यासारख्या बाईला डॉक्टरकडे मी कधीच घेऊन जाणार नाही, कारण मुळात तुमच्यासारखी बाई कशी आहे हे मला कळून चुकलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मला ही गोष्ट कधीच मान्य नाही आणि कधीच मी या गोष्टीचा विचार सुद्धा करणार नाही. आता तर मला या गोष्टीचा खूप राग यायला लागलाय. मुळात मला ही गोष्ट पटतच नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रागिणी म्हणते, भूमी प्लीज मला डॉक्टरांकडे घेऊन जा. तेव्हा लगेच भूमी रागिणीचा गळा आवळत म्हणते, घेऊ का जीव घेऊ? नका काळजी करू, तुमच्या गाडीमध्ये असा कोणताही परफ्यूम मारलेला नव्हता ज्यामुळे तुमचा जीव जाईल. काय आहे ना रागिणी पटवर्धन, माणसांचा जीव घेणं हे तुमच्या हाताचा खेळ आहे, माझ्या नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी पटवर्धन, मी तुमच्या पातळीवर कधी उतरूच शकत नाही आणि तुमच्या पातळीवर जर का उतरण्याचा प्रयत्न जर का केला ना तर तुम्ही मात्र चकित पडाल. रागिणी पटवर्धन, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नका, नाहीतर खरोखर एक दिवस तोंडावर आपटाल आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला कोणीही वाचवणार नाही. रागिणी पटवर्धन, तुम्ही जे वागलात ते चुकीचं वागलात आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तेव्हा रागिणी बोलते, प्लीज प्लीज भूमी असं काहीतरी म्हणू नकोस, प्लीज भूमी माझा विचार कर. तेव्हा लगेच भूमी बोलते, रागिणी तू माझ्या नवऱ्याचा जीव घ्यायचा प्रयत्न करशील आणि मी शांत बसेन असं तुला वाटलं? माझ्या नवऱ्याच्या केसाला जरी धक्का लावलास ना तरी तुला आयुष्यातून उद्ध्वस्त करेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी पटवर्धन, मला सुद्धा तुझ्यासारखं वागता येतं, पण तुझ्यासारखं वागणं मला पटत नाही. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझ्या जर का वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही, कारण तुझं वागणंच मुळात मला चुकीचं वाटतं. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला राजाराम काका म्हणतात, भूमी आता या बाईला सोडू नकोस, या भूमी भूमी आता या बाईला कडक शिक्षा कर, पोलिसांच्या ताब्यात दे, जेणेकरून हिची चांगलीच धुलाई व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, राजाराम प्लीज माझं चुकलं, मला माफ करा.
तेव्हा राजाराम काका बोलतात, अजिबात नाही, मला तुला माफ करायचंच नाही, मुळात मला तुझ्याशी लागायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी, काही झालं तरी सुद्धा तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रागिणी, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र राजाराम काका मोठ्याने बोलतात, बस आता खरंच हिला जेलमध्ये टाका. तेव्हा लगेच राजाराम काका मोठ्यानी चिडलेले असतात. त्यावेळेला रागिणी खूपच हादरलेली असते, रागिणीला खूपच राग येतो. इकडे रागिणी मोठ्यानी बोलते, खरं तर गोष्टी नीट व्हायला पाहिजेत, पण आता मात्र गोष्टी कशा नीट होतील याचा विचार केला पाहिजे. लवकरात लवकर गोष्टी नीट करून सगळं काही व्यवस्थित केलं पाहिजे. भूमी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. भूमी, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर ब-, बरं होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, खरं सांगायचं तर माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण काही झालं तरी सुद्धा आकाश आपल्यावरती विश्वास ठेवणार नाही. पण लवकरात लवकर आपल्याला सगळ्या गोष्टी नीट केल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही कोणत्याही थराला जाईन. तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. आणि रागिणी खूपच चिडलेली असते, रागिणीला खूपच राग आलेला असतो. इकडे मात्र रागिणी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता काही झालं तरी तुम्ही मला माफ करावं, एवढीच एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. त्यावेळेला मात्र रागिणी भूमीकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी रागिणीला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.